की असे पहिले नगरसेवक आहे की ते नागरिकांच्या प्रश्नाला स्वतःहून वाचा फोडतात. जिथे जिथे काही नागरिकांच्या तक्रारी आल्या तेथे स्वतःहून क्विक ॲक्शन टीमद्वारे त्यांचं पथक पाठवून त्या समस्या त्वरित सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुठल्याही नागरिकाची तक्रार आली की त्यात ते त्यांची टीम आणि ते स्वतः लक्ष देतात आणि त्या समस्या तातडीने सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि समस्या सोडवतात. आपण एखाद्या वेळी त्यांना फोनवर काही तक्रार केली तरी त्यांचे मिस्टर प्रधान आणि स्वतः Amol Balwadkar हे पण स्वतः रिस्पॉन्स देतात आणि त्यात लक्ष घालतात आणि त्यांना त्या भागाची जाणीव असते. असे मी नगरसेवक पाहिले की त्यांना प्रत्येक कानाकोपऱ्यातली आपल्या वॉर्डातली समस्यांची अडचणीची माहिती असते आणि त्यांना सर्व समस्यांची जाणीव असते आणि ते उकल करण्यासाठी तत्पर असतात. असा यंग होतकरू आणि अभ्यासू नगरसेवक विधानसभेमध्ये अवश्य जाणं गरजेचं आहे, त्यांची गरज आहे आणि त्यामुळे या भागाचे वाहतुकीचे जे प्रश्न आहे आणि इतर जे प्रश्न आहेत ते सोडवण्यात निश्चितचपणे मदत होईल.